महाराष्ट्रासाठी महायुती, विजयासाठी जिद्दीची संगती. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह पदाधिकाऱ्यांची भव्य पदयात्रा. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्या प्रचारार्थ शहापूर येथील कारंडे मळा परिसर येथून गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य प्रचार पदयात्रा संपन्न झाली. या पदयात्रेने इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात एक उत्साहवर्धक वातावरण निर्माण केलं.
पदयात्रेला प्रारंभ करण्यासाठी स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने एकत्र आले होते. पदयात्रेच्या मार्गावर विविध ठिकाणी नागरिकांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल आवाडे यांचं स्वागत करून औक्षण केलं, ज्यामुळे या पदयात्रेला आणखी रंगत आली आहे. पदयात्रेचा शेवट सांगता समारंभाने करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आपल्या राजकीय दृष्टिकोनाबद्दल आणि कार्यकाळात केलेल्या प्रगतीच्या योजनांबद्दल माहिती दिली. आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की ते स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करावेत आणि प्रत्येक मतदारांशी संवाद साधावा. या भव्य पदयात्रेमुळे स्थानिक स्तरावर जनतेत उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून महायुतीच्या आगामी निवडणुकांमध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल ठरलं आहे. कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आणि नागरिकांच्या समर्थनामुळे या पदयात्रेनं स्थानिक राजकारणात नवीन ऊर्जा भरती घेतली आहे. यावेळी भाजप महायुतीचेच प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, नागरिक, महिला व बूथ कमिटी मेंबर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.